बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मिशन हॉस्पिटल मिरज येथे दिव्यांग मुलांची आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. आरोग्यसेवा देण्यासाठी मिरज मिशन हॉस्पिटल सज्ज. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक आरोग्य पंढरी मिरज मिशन हॉस्पिटल येथे मिरज मेडिकल सेंटर, वॉलनेस हॉस्पिटल मिरज व दिव्यांग सक्षमीकरण विभाग सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी मॅडम, व्यवस्थापन प्रमुख नानासाहेब वाघमारे यांच्या संकल्पनेतून आयोजित आरोग्य संपन्न पिढी सक्षम भारत या संविधानिक विचारास अनुसरून सांगली मिरज परिसरातील शासन मान्यताप्राप्त भिडे मुकबधीर मिरज शासकीय अपंग केंद्र, घोडावत अंध मुलांचे केंद्र, मिरज प्रभात मतिमंद स्कूल, मुकबधीर स्कूल, सांगली दिव्यांग केंद्रातील एकशे तीस मुलामुलींची विविध प्रकारची मोफत आरोग्य तपासणी करून आवश्यक औषधोपचार करण्यात आले. सदर आरोग्य तपासणी शिबिरासाठी तज्ज्ञ paediatric doctor Shankar Gowda, doctor Shabana, doctor Santosh Kulkarni, doctor Amnapure, doctor Karanje, dentist doctor Milind Isapure, doctor Kajal Awale, orthopaedic doctor Satish Khade, medical superintendent doctor Tanaji More, doctor Dhilan, physiotherapy principal doctor Jeba Singh Raj, E N टीचे डॉक्टर राहुल चड्डा, डॉक्टर काळे यांनी तपासणी केली. दिव्यांग आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य सर, कामगार नेते सतीश वायदंडे, पास्टर शशिकांत कांबळे, संध्या देवराज, अहिल्या भोरे, दीपमाला भोरे, संगीता पठाण, डेव्हिड सरोदे, नीलम चव्हाण, मनीषा थोरे, प्रशांत कांबळे, दिव्यांग सक्षमीकरण केंद्राचे सुनील चौगले आदी कर्मचाऱ्यांची मेहनत घेतली. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
फार महत्त्वाचे आहेत. वानले साहेबांची एक लहान बहीण होती, आजारी होती आणि तिने पहिलं दान दिलं तिच्या भावाला की जाऊन लहान मुलांची काळजी घेतील असा दवाखाना सुरू कर.
म्हणून पहिला साहेबांनी लहान मुलांचा दवाखाना चालू केला. आणि आज तुम्ही परत आलाय आमच्याकडं. आम्हाला वाटतं एलिझाबेथ जी साहेबांची बहीण आहे तीच आली आहे. आणि तुम्ही पुन्हा एकदा दवाखान्याला आशीर्वाद द्या, प्रार्थना करा दवाखान्यासाठी, ही तुम्हाला विनंती. कोणाला काही त्रास असेल तर सांगा, त्याप्रमाणे तुम्हाला औषधं दिली जातील.
मी शिक्षक असतोय जवळ, काय होते या डॉक्टरांना तुमची भाषा कळणार नाही. काय होते सांग, ते विचारतील आम्ही तुम्हाला त्रास देतो तो काय पोटात दुखणं असू दे, डोकं दुखे, सर्दी, नाक कान अंग दुखते, सगळं व्यवस्थित सांगायचं. तर ते तुम्हाला चार्टवर लिहितील या.
दोन शब्दाची प्रार्थना करूया, मग चालू करूया.
प्रार्थना करूया, डोळे बंद करूया. <clears throat> हे आमच्या पवित्र स्वर्गीय देवबापा, या संगी तुला धन्यवाद देतो. परमेश्वर, बायबल सांगते की लहान मुलावरती तू आज पण तितकंच प्रेम करणार तुमचा देव आहेस प्रभू. या सर्व लेकरांना देवा तुझ्या पवित्र हातामध्ये घे देवबापा, यांना उत्तम असं आरोग्य दे परमेश्वर. या ठिकाणी त्यांना तपासणीसाठी आणला असताना देवबापा, त्यांचे सर्व टीचर्स परमेश्वर, सर्व लहान लेकरं देवबापा, यांची सगळी तपासणी देवा तू आशीर्वादित कर आणि परमेश्वर प्रत्येकाला उत्तम असं आरोग्य दे आणि तुझी महान कृपा त्यांच्याबरोबर असू दे देवबापा. आणि त्यांची उत्तम प्रकारे काळजी घेण्याची संधी तू आम्हाला उपलब्ध करून दिलीस, त्याबद्दल देखील आम्ही तुला धन्यवाद देतो. आणि परमेश्वर, आता हा छोटासा कॅम्प देवा तू आशीर्वादित कर. आमचे डॉक्टर उपचार करत असताना त्यांना देखील तू सहाय्य कर, मदत कर आणि सगळे उपचार ख्रिस्त येशूमध्ये आशीर्वादित कर. पुन्हा एकदा सगळा कॅम्प देवबापा, ही सगळे लेकरं तुझ्या हातात समर्पण करून ही प्रार्थना येशू आमचा तारणारा प्रभू याच्या नावात केली.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.